समाजाला दृष्टी देणारे, खऱ्या अर्थानं सत्याचा बोध करून देणारे, यथार्थ स्पष्ट वक्ता म्हणून, आचार्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिल्या जातं, या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शिवाचार्य कोणाला म्हणावं, ज्यावेळेस असा प्रश्न पडतो त्यावेळेस एकच नाव येतंय, वेदांताचार्य सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य गुरुमाऊली यांच्याही पवित्र चरणी नमस्कार करून, काल ज्यांची सेवा या ठिकाणी संपन्न झाली, ज्यांच्या सुमधुर वाणीतून अभ्यासपूर्ण चिंतनातून आपण या ठिकाणी अमृतवाणी श्रवण केली, आमचे परम आत्मीय दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली. अगोदर ज्या ज्या आचार्यांचं या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे सर्वच आचार्यांच्या चरणी नमस्कार करून उद्या होणारी सेवा म्हणजेच आज ज्यांच्या जाग्यावर मी सेवा करतोय. कधी कधी माणसाच्या जीवनामध्ये प्रसंग असे येतात की एकमेकाची जागा एकमेकाला द्यावी लागते. तशाच प्रकारचं आजचं हे सत्र आहे. वास्तविक पाहता आजची खरी कीर्तन श्रवण करण्याची सेवा या ठिकाणी परमस्नेह, परम आत्मीय आणि इतिहासाचे गाढे संशोधक अभ्यासक असणारे या ठिकाणी सिद्धदयाळ शिवाचार्य गुरु माऊलींची सेवा आज या ठिकाणी होती नियमानुसार. परंतु अगोदरच मला नागपूरची तारीख घेतलेली असल्यामुळं कार्यक्रमाची मला उद्या उपस्थित राहणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांच्या जागेवर आज या ठिकाणी सेवा मी करतोय आणि उद्याचा प्रसाद तुम्हाला.